नमस्कार, Annapurna Recipe'sमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. सर्वात अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, कारण आता एकादशी येते आणि सर्वांना हे चटपटीत असं फराळाचं बनवून खायचं आहे. यासाठी एका पातेल्यामध्ये एक वाटी पाणी घ्यायचं आणि त्याच वाटीने मोजून एक वाटी ताक घ्यायचं. थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि त्याच वाटीने मोजून एक वाटी भगर दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि भगर या पाण्यामध्ये झाकण ठेवून शिजवून घ्यायची. आता दुसऱ्या बाजूला त्याच वाटीने अर्धी वाटी इतका साबुदाणा छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचा. तुम्ही बघू शकता आता असा साबुदाणा आहे. भाजल्यानंतर साबुदाणा फुलतो आणि तो अगदी मोठा मोठा होऊन जातो. आता हा भाजलेला साबुदाणा थंड होऊ द्यायचा आणि मिक्सरमध्ये बारीक दळायचा. एक मोठा बटाटा उकडून घ्यायचा आणि त्याची साल काढून घ्यायची. उकडलेला बटाटा किसून घ्यायचा किंवा तुम्ही बारीक स्मॅश केला तरी चालेल. यामध्ये आता ही थंड झालेली भगर ती काढून घ्यायची. भगर जर खाली जास्त काळी झालेली असेल तर ती नाही घ्यायची, हलकीशी लाल ब्राऊन झालेली आहे ती तुम्ही घेऊ शकता. आता यामध्ये 4-5 हिरव्या मिरच्या दळून घ्यायच्या. लाईट नसल्यामुळे मी बारीक चॉप करून घेतल्या आहेत. साबुदाण्याचं पीठ घ्यायचं, अर्धा चमचा जिरे घालायचं. जिरे ऑप्शनल आहेत. आपण अगोदर मीठ टाकलं आहे त्यामुळे आता फक्त चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि हे सर्व मिश्रण चांगलं कुस्करून एकजीव करून मळून घ्यायचं. थोडासा तेलाचा हात लावला तरी चालेल, कारण ते पीठ चिटकतं हाताला, त्यामुळे थोडंसं तेल टाकून मळून घ्यायचं. आता याचे छोटे छोटे मेदू वडे बनवून घ्यायचे. सर्व वडे मी एकसोबत बनवून घेणार आहे, म्हणजे तळायला सर्व सोबत सोपं जातं. हे बघा, मी अर्ध्या पिठाचे वडे बनवून घेतलेले आहेत, कारण ते गरम गरम खाण्यातच मजा येते. तेल कडकडीत तापलं की यामध्ये हे वडे छान ब्राऊन होईपर्यंत दोन्ही बाजूने तळून घ्यायचे. सुरुवातीला खाली चिटकलेले असतात, थोडं नाईफने हलवून द्यायचे आणि मग ते वरती येतात. छान ब्राऊन झाले तर आपण आता हे तेलातून काढून घेऊ. क्रिस्पी असे मेदूवडे तयार झालेले आहेत. ह्या एकादशीला नक्की ही रेसिपी ट्राय करा, म्हणजे तुमची ही एकादशी स्पेशल होईल. मोठ्यांपासून लहान आहे सर्वच आवडीने खातील अशी रेसिपी आहे. तेव्हा तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.